आ आ देवा दत्ता दत्ता देवा दत्ता देवा दत्ता देवा आ देवा दत्ता दत्ता देवा दत्ता देवा दत्ता दत्ता ओ देवा दत्ता दत्ता देवा दत्ता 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 आ देवा दत्ता दत्ता देवा दत्ता देवा दत्ता दत्ता देवा दत्ता देवा दत्ता देवा दत्ता देवा दत्ता हो देवा दत्ता दत्ता देवा दत्ता देवा दत्ता हो देवा दत्ता दत्ता देवा दत्ता देवा दत्ता दत्ता. आता या ठिकाणी मायबापो काही आमच्या सद्भक्तांनी महाराज या ठिकाणी अनुष्ठान केलं. आता आम्ही नेहमी सांगत असतो अशा प्रकारचं माझं म्हणजे नामस्मरण केलं, करावं, जरूर करावं, नामस्मरण करावं, अनुष्ठान करावं महाराज.
पण त्याच्यातून भक्ती निर्माण व्हावी, अहंकार निर्माण न होता. अहंकार जरी निर्माण झाला महाराज तर आपण जेवढं अनुष्ठान केलं, तप केलं महाराज, म्हणून तर मायसाहेब एका ठिकाणी म्हणलात, जप तप अनुष्ठानी भेटी ना होय मोक्षदानी, निज ध्यास अंत करणी दोघाच्या थोर लागला. हा या ठिकाणी आमच्या काही सद्भक्तांनी अशा प्रकारचं महाराज अनुष्ठान केलं बरं का. पण अनुष्ठान केलं त्यातून आता काय निष्पन्न होईल याचा मात्र यांना बारीकीन लक्ष केलं पाहिजे. आलं का लक्षात? बारीकीनं पाहिलं पाहिजे महाराज, तर त्याचं नाव अनुष्ठान आहे. आणि त्या अनुष्ठानातून अहंकार किंवा एखादा अशा प्रकारचा महाराज, मी नेहमी म्हणत असतो अशा प्रकारचं सकळाची पायी माझे दंडवत आपलाले चित्त शुद्ध करा. हा त्यातून जर काय अशा प्रकारचं आपल्याला महाराज अहंकार चित्त असं अशा प्रकारचं आपलं सांगायचं तात्पर्य माय बापो, हे प्रपंच आहे. या प्रपंच सागरामध्ये काम, क्रोध, मद, मत्सर, दम, अहंकार वगैरे वगैरे नाना प्रकारचे महाराज जलचर आहेत. कारण या सागरामध्ये पाणी नाही, नसू द्या, पाणी जरी नसल तरी पण याच्यामध्ये जलचर आहेत बरं का. हो, तुम्ही पाहत असाल आपल्या उघड्या डोळ्यानं बाकीच्या पाण्यामध्ये खेकडी, बेंडक्या, हो मासोळ्या वगैरे वगैरे अशा प्रकारचे सुसरी मगरी आ अशा आपण पाहतो. त्याच न्यायप्रमाण आपल्याही या संसाररूपी सागरामध्ये ते आहेत. आलं लक्षात नाही? म्हणून आपण जे करालो त्यातून आपल्याला सद्गुरूची कृपा झाली पाहिजे बरं का. हा सद्गुरूची कृपा झाली तरच आपण आपलं अनुष्ठान, आपलं जप, आपलं तप, आपण जे करालेलं महाराज सोपं झालं. बापून सांगितलं आमच्या आताच अशा प्रकारचं, कारण आपण सर्व करतो पण महाराज पोष्टी धरून करतो. हो, तेच मोठं तेच मोठं दुःख आहे. मला एकच म्हणायचं नाही, पर्याय ठिकाणी पाहतो मी पोष्टी धरून करतो, पोष्टी धरून न करू नये. आलं लक्षात? मोकळ्या मनानं, मोकळ्या प्रेमानं, मोकळ्या श्रद्धेनं महाराज जे केलं ना ते कामाला येते. अशा प्रकारचं आपण पोटात धरतो. हा आम्ही सर्व काही करावं पण आमच्या प्रपंचातलं महाराज याला काहीच लागू नये अशा प्रकारचं होईल. हा आलं का लक्षात नाही माय बापू? अरे राज्य सोडले संत आहे ना, अशा प्रकारचं राज्य सोडले राज्य आहे ना. का सोडलेत महाराज? देवाच्या विश्वासावर, देवाच्या वाऱ्यावर. हो, यदुराजा अलंकाला सुख नव्हते का हो त्याला? काय नव्हतं त्याच्याकडे? काय नव्हतं? एवढं मोठं राज्य महाराज सद्गुरूची कृपा होण्याकरता. थोडक्यात आपण म्हणजे मला एक सांगायचं आहे, थोडक्यात आपण बोर होऊ नये अशा प्रकारचं एक घंटाभर काय नाही घेऊ तर आलं की लक्षात. कारण सद्गुरू पाठीराखा झाला पाहिजे. एका ठिकाणी मालक म्हणले तर आय सद्गुरु सारखा आस्था पाठी राखा, सद्गुरु सारखा आस्था पाठी राखा, आस्था पाठी राखा, सद्गुरु सारखा आस्था सद्गुरु सारखा आस्था पाठी राखा, सद्गुरु सारखा आस्था पाठी राखा. सद्गुरु सारखा आ इतराचा लेखा कोण करी, इतराचा लेखा कोण करी, राजयाची पग काय भीक मागे, राजयाची कांता काय भीक मागे. आ कोण हो राजयाची कांता काय भीक मागे. मनाची जोगे सिद्धी पावे, मनाची जोगे सिद्धी पावे, राजाची कांता काय भीक मागे, राजाची कांता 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 काय भीक मनाची हो राजाची कांता काय भीक मागे, राजाची कांता. आपण समर्थाचे लेकरं, हा समर्थाचे लेकरं कुठं कुणी पाहिले का एखाद्या राजाच्या बायकोनं कुठे भीक मागलेली?
राजियाची कांता काय भीक मागे, मनाची जोगे सिद्धी पावे. अरे जे मनात चितलं तेच भगवंत तुम्हाला द्यायला तयार आहे. माझी गुरुमाऊली आलं का लक्षात नाही? तुम्हाला जे जे इच्छिले म्हणे ते ते पुरविता होय धनी. महाराज काय कमी आहे आमच्या मालकाकडे? कशाचीच कमी नाही, फक्त आपणच कमी आहो. कारण मालक द्यायला तयार अशा प्रकारच्या आज उदार अंतकरणानं. हो, संत उदार उदार अनंत भरिले भांडार, अनंत भांडार भरलेत महाराज संत महात्म्याकडे आमच्या. कोण्याच गोष्टीची कमी नाही, लक्षात ठेवा माय बाप. पण घेणारा पाहिजे, घेणारेच नाही तशा प्रकारचं महाराज. हा, म्हणून या ठिकाणी अशा प्रकारचं महाराज या ठिकाणी आमच्या आमच्या मायबापाने या ठिकाणी तपश्चर्या नामस्मरण केली महाराज. सात दिवसाचं एक सात दिवस म्हणजे तपश्चर्या. आता काय केली, कशी केली, काय केली, काय त्याच्यात त्याच्यातून तुम्हाला अनुभव आला त्या मालक मालका मालकाचा किंवा काय मालकाची कृपा झाली महाराज ते त्या जीवाला माहीत. आलं लक्षात नाही? पण सांगायचं तात्पर्य अशा प्रकारचं माय बाप. हो, कारण जसं मालक अशा प्रकारचं महाराज उदार आहे, उदार आहे, उदार आहे अशा प्रकारचं महाराज. हो, पण उदार आहे लक्षात ठेवा महाराज. कारण सांगितलं एका ठिकाणी महाराज आमचे गुरु महाराजांनी. हो, कारण मी मागे सांगितलं माय बापो काय, अरे बाबा असा हे संसार तुम्हाला सांगतो, दुबराता मैं बहु समुंदर उसे बनाया सुख का सागर, वही हुआ उतराई भव मुक्ती से पायी. आले लक्षात? हे भव आपल्या पुढे लागलेलं आहे महाराज. याची मुक्तता केल्याशिवाय आपल्याला खरा अनुभव येऊ शकेल. हो, हे संसार सागर आहे ना माय बापू, जो संसार सागर ओसरे, हो मग उघडे ती मोक्षा मोक्षाचे द्वारे. महाराज आपला जोपर्यंत संसाराचा सागर हे ओसरणार नाही. आता काय सांगू, कोणाचा किती ओसरलाय की कोणाचा किती काय आहे की, आता सांगायलेच खूप अशा प्रकारचं, ऐकालो आम्ही खूप अशा प्रकारचं महाराज, करालो अशा प्रकारचं खूप म्हणालेत का ऐका लागलो ते पण, पण कोणाचा संसार ओसरलाय की काय की महाराज. मालक तर म्हणतात संसार ओसरे महाराज, जोपर्यंत हे संसार ओसरणार नाही महाराज. जसं नदी आहे महाराज, एक नदीच्या पलीकडे आपल्याला जायचं आहे महाराज. हा नदीचं पाणी जर अशा प्रकारचं, आता आपण नदीच्या काठाला गेलो होतो महाराज, त्या पाण्यातून उडी मारून जातो का हो? जाऊ शकत नाही महाराज. काय पाहतो, जोपर्यंत त्या महाराज नदीचं पाणी ओसरत नाही तोपर्यंत तुम्ही आम्हाला पलीकडे जाता येत नाही. तसं हे संसार सागर आहे, याचं जोपर्यंत ओसरणार नाही महाराज, याच्यातलं पाणी कमी होणार नाही महाराज. आता खूप खूप पाणी आहे महाराज, बुटकोळ्या खायलो आपण. हा महाराज, कोणाच्या नाकात तोंडात वगैरे वगैरे पाणी जातच आहे, तरी पण महाराज उठून पळतच आहे. आलं लक्षात नाही? तसाच हा संसार भरलेला आहे. आपण नेहमी म्हणतो संसार सागर दुस्तर. हा याच्यामध्ये महाराज हा कारण भ्रांतीचे पूर भरलेले आहेत महाराज. भ्रांतीचे भ्रांतीचे अशा प्रकारचे महाराज काही जलतेर अशा प्रकारचे ते मध्ये आहेत महाराज. हो, म्हणून हे आपल्याला बाहेर काढू लागते, यायला महाराज बाजूला काढू लागलं अशा प्रकारचे महाराज, तोपर्यंत होणार नाही. अहो भगवंताला आमच्या काय पाहिजे? तुम्हाला नेहमी सांगत असतो माय बापू, फक्त प्रेम पाहिजे, प्रेम. नेहमी सांगतो, भक्ती प्रेमाविना ज्ञान नको देवा, अभिमान नित्य नवा तया माझी. कारण काय, भक्ती प्रेम जर ज्या ज्ञानामध्ये नसल तर त्याला अहंकार येण्याकरता उशीर लागत नाही महाराज. म्हणून अशा प्रकारचं महाराज देव भक्तीचा आहे, देव भावाचा आहे. देव भावाचा भावाचा, देव भावाचा भावाचा, आ देव भावाचा भावाचा, देव भावाचा भावाचा. आ नाही कोणाच्या बापाचा, नाही कोणाच्या बापाचा, देव भावाचा देव भावाचा भावाचा, नाही नाही कोणा ओ नाही बापू. म्हणून परमात्माला फक्त प्रेम पाहिजे. हो, तुम्ही जेवढं प्रेमानं भगवंताची भक्ती करसाल जेवढं प्रेमानं करसाल महाराज, हो, कारण मी नेहमी सांगत असतो, थोर प्रेमाचा भुकेला हात दुष्काळ तयाला. महाराज तुकोबाराय एका ठिकाणी सांगा सांगतात महाराज अशा प्रकारचे महाराज. हो मालक, कारण आपण मालकाचे व्हा, जसं एकमेकाचं होत नाही महाराज तोपर्यंत एकमेकावर प्रेम जडत नाही महाराज. हो, त्या ठिकाणी महाराज म्हणतात, कारण तुम्ही त्याचे वारे, तुकोबाराय जसे तुकाराम तुकाराम महाराज प्रमाण आहे, तुम्ही त्याचे वारे ते तुमच्या मरणी मरे. हा, तुम्ही त्याचे वारे, कारण काय, तुम्ही त्याचे व्हा, लक्षात ठेवा. आम्ही त्याचे हो म्हणालो, आम्ही त्याचे हो म्हणालो महाराज, पण कुठंच नाही हो, कुठंच नाही हो, किंचितही नाही हो. मला काय सांगा होता. हा, मी नेहमी सांगत असतो, एखाद्यानं असं म्हणलंय का अशा प्रकारचं, सर्वस्वी माझा भगवंतच आहे. हो, कारण काय माझा माय बाप भाऊ बहीण महा पुत्र गोत्र वगैरे वगैरे सर्व माझा परमात्मा आहे, माझं कोणीच नाही असं कोणी म्हणलंय का महाराज? म्हणू शकत नाही. फक्त आम्ही ग्रंथामध्ये ऐकतो, काही भक्त म्हणले बरे काय. आता पहा अशा प्रकारचे महाराज, आमच्या बसवनाचा इतिहास पहा, बसवनाचा इतिहास पहा अशा प्रकारचे महाराज. सख्या मायबापाने साथ केली नाही त्याला महाराज. हो, सख्खे मायबाप त्याच्यावर कोपले अशा प्रकारचे महाराज. हो, तसं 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 महाराज आपल्यावर जर अशा प्रकारचं महाराज आपण जर भगवंताचे एकमेव झालो ना, तर अशा प्रकारचं महाराज भगवंत आपला होते. हो, प्रत्यक्ष आमच्या राजा आमच्या बसवनाला अशा प्रकारचं महाराज खूप राजाने मारायचे प्रयत्न केले, पण बनलं नाही अशा प्रकारचं महाराज. कारण देव तारी त्याला कोण मारी, कारण म्हणून देव भावाचा भावाचा, देव प्रेमाचा आहे महाराज, भावाचा आहे. हो, देवाला भाव पाहिजे, भक्ती पाहिजे, प्रेम पाहिजे. बाकी आणि तुम्ही जेवढं प्रेमाने करसाल महाराज, भावे प्रीतीने स्मरावे नाम, तेने पावे मोक्षधाम, सत्य हे आनंद नाम हृदय आठवावे. आलं लक्षात? जेवढं भावानं प्रेमानं जेवढं आवडवणार नाही अशा प्रकारचं महाराज. हा, आता काय म्हणजे तात्पर्य अशा प्रकारचं महाराज. आमच्या माईसाहेब ते स्पष्ट सांगतात, अरे काही गरज नाही अशा प्रकारचं, कारण भक्ती भाव शुद्ध पायी अभिचिता तेथे देव राही, दिगंबरा वाचोनिया सोयी सोयी नाही नाही दिगंबराची. आलं लक्षात महाराज? म्हणून ज्या ज्या ठिकाणी भक्ती भाव प्रेम शुद्ध राहील अशा प्रकारचा महाराज, हो, अंतकरणातून राहील त्या ठिकाणी आमचा दत्तमालक आमचे गुरु महाराज सदैव त्या ठिकाणी आहेत असं या ठिकाणी गुरु महाराज सांगतात महाराज. हो, म्हणून आज या ठिकाणी महाराज आमच्या मायाने या ठिकाणी अनुष्ठान केलं.
नामस्मरण केलं, त्या निमित्तानं आम्ही या ठिकाणी सर्वत्र सर्वजण एकत्र आलो. आणि सर्व कारण काय महाराज, आपण असंच एका ठिकाणी आलो आलो का म्हणून मायबाप एक तुम्हाला सांगतो थोडक्यामध्ये अशा प्रकारचं. आता आपल्यामध्ये काय अशा प्रकारचं काय होते असं, कारण आपलं आपण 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 प्रत्येकजण म्हणतो आपला किती दिवस राहायचा आहे, किती दिवस वाचायचा आहे, किती दिवस राहायचा आहे, प्रत्येकजण म्हणतो, मग का कळत नाही हो? हा आपण आपण एक एकमेकाचा द्वेष का करतो अशा प्रकारचं महाराज. पण महाराज एक दिवस जन्मायचा आणि एक दिवस मारायचा, दोन्ही दिवस आमच्या हात आपल्या हात अशा प्रकारचं. म्हणून एका ठिकाणी म्हणतात, रुसू नका फुगू नका दो दिवसासाठी, तुमच्या नामच्या दैवानुसार झाल्या हो भेटी. महाराज सांगतात, अरे दोन दिवसाकरता अशा प्रकारचं भले म्हणतो, काय एकमेकाचा द्वेष करता, एकामेकावर रुसता अशा प्रकारचं. हो, तुमची नामची ओळख नव्हती पूर्वी पासून, तुमच्या नामच्या झाल्या भेटी आल्या हो गेल्या ना. महाराज होती का ओळख कोणी कोणाला? कोणाची कोणाला ओळख होती? आपण कुठले, कोण कुठले, कोण किती किती गावच्या ठिकाणी आपण जमलोय का नाही पाणी पहा बरं, पहा विचार करा माय बापा, आलं लक्षात. म्हणून प्रत्येकाने या ठिकाणी महाराज भगवंताचं भजन करा, नामस्मरण करा. कारण एका ठिकाणी गुरु महाराज म्हणतात, आपल्या सद्भक्ताला सांगतात की वेड्या, किती भगवंत दयाळू आहे, किती भगवंत प्रेमळ आहे, अरे त्याची आठवण कर, त्याला विसरू नको भल्या माणसा, असं गुरु महाराज सांगतात. हा कारे नाटावीसी कृपाळू देवाची, अरे नाटावीसी कृपाळू देवाची, कृपाळू देवाची, अरे नाटावीसी कृपाळू दे आकार नाटावीसी कृपाळू देवाची, अरे नाटावीसी कृपाळ देवाची. हो आ मस्तक गाजी ये गला दो, मस्तक गाजी ये गला दो, कोण गेली बाळा दुधाची उपजी, कोण केली बाळा दुधाची उपजी. बाळा महाराज म्हणले अशा प्रकारचे वेड्या कारे नाटविसी कृपाळू देवासी पोषितो जगासी एकलच. महाराज सगळ्या जगाला पोषिंदा, सगळ्या जगाचा पोशिंदा, सगळ्या जगाला महाराज चालवणारा, बोलवणारा, हलवणारा, उठवणारा, बसू झोप झोपवणारा असा तो परमात्मा अशा प्रकारचा आहे मायबापो. कारण या याची सगळ्यात तुम्हाला प्रत्येकाला मायबाप तुम्हाला मला जाणीव आहे. म्हणून मायबाप आपला या गर्भवासातून अशा प्रकारचं, या जन्ममरणाच्या दुःखातून अशा प्रकारचं जर आपल्याला महाराज थोडं बाजूला व्हायची इच्छा असेल तर महाराज आपण प्रभूचं स्मरण करा. आणि या ठिकाणी जे आपण जमलो ना जमलो ना महाराज, या सर्व मायबाप या आमच्या काही आमच्या किंवा अशा प्रकारचं कोण काही भक्त असतील त्या भक्ताने या ठिकाणी नामस्मरण केलं, त्या नामस्मरणाच्या मायबापो त्याच्या भक्तीच्या प्रेमाच्या त्या सानिध्यातून अशा प्रकारचं महाराज आपला प्रत्येकाला ओढून या ठिकाणी आणलेलं आहे. अलग लक्षात नाही, एरवी आपण एका ठिकाणी एवढे यायला काही तयार नाही अशा प्रकारचं महाराज, पण त्याचा जो भक्ती आहे, त्याचा जो प्रेम आहे, त्याची जो श्रद्धा आहे महाराज, त्या श्रद्धेतून अशा प्रकारचं आपण या ठिकाणी आलेले आहोत आणि त्या श्रद्धेनेच या ठिकाणी आपल्याला बोलवलेले आहोत. अशी प्रत्येकामध्ये श्रद्धा निर्माण व्हावी, प्रत्येकानं भगवंताचं स्मरण करावं. कारण आपल्याला आता खूप वेळ झालाय अशा प्रकारचं मायबापो आपल्याला महापूजा मांडायची आहे. आमच्या बापूने खूप सांगितलं आणि दररोज अशा प्रकारचं आम्ही नेहमी सांगत असतो. मायबापू आमचा ग्रुप अशा प्रकारचा गुरुरूप झालेला आमचा ग्रुप ग्रुप अशा प्रकारचा. आणि आम्ही सगळे ग्रुप ग्रुपमधले लोक या ठिकाणी जमलो. हे सर्वांना अशा प्रकारचं जमवणारे अशा प्रकारचं आमच्या या कारण काय या बामणीचे अशा प्रकारचे महाराज सर्व काही काही भक्त या ठिकाणी नामस्मरण करायला बसले होते ना, त्याच्या सानिध्यातून आम्ही सर्व या ठिकाणी जमलेले आहोत. तरी अशीच सर्वांना सद्बुद्धी देव, सर्वजण या ठिकाणी असेच वेळोवेळा वेळोवेळा आपण एका ठिकाणी येऊन एकमेकाला असंच प्रेम देत राहू, असंच भगवंतापुढे आपण प्रार्थना करू. आणि या या ठिकाणी दोन शब्द सांगून थांबतो. जय आनंद, जय सद्गुरू. हो.
देवा दत्ता
वा वा.
देवा दत्ता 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 दत्ता देवा दत्ता देवा दत्ता देवा दत्ता दत्ता देवा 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 दत्ता देता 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 देवा दत्ता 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 देता देवा दत्ता देवा दत्ता देवा दत्ता देता देवा दत्ता देवा दत्ता.
दत्ता देवा दत्ता देवा दत्ता देवा दत्ता देवा दत्ता देवा दत्ता दत्ता देवा दत्ता देवा दत्ता देवा दत्ता दत्ता.
वा वा वा, भजनी सुंदर आहे, भजनी सुंदर आहे देखील. हा. देव दत्त देव दत्त. हा, आता महापूजेला सुरू करा माय बापू.
हो हो गिरी बापू आंघोळ करायला.
बर. भजने म्हणजे थांबता की जाता माय? महापूजेला थांबता ना? हा, महा हा महापूजेला भजन म्हणत मग. हा बेस्ट.